आज पुणे येरेवाडा या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी केलेली बातची आहे आदरणीय लोकप्रिय देशांचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करताना त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर या विभागाचे दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे आणि बी एस एन एलच्या संपूर्ण कारण एक क्रांतिकारी बॉग ज्याने उरलेला आहे आणि आज बी एस एन एल मोठी नेटवर्कमुळे आज ऑनलाईन एज्युकेशन असेल त्याचबरोबर आज डेल्युमेकेशन असेल जी फ्रिक्वेन्सी असेल कनेक्टिव्हिटी असेल टुरिझम असेल वर्क फ्रॉप हाऊस असेल आणि त्याचबरोबर ज्या सर्व्हिसेस आहेत या देखील शेजामध्ये देखील आम्हालाचं बदल आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये जी एफिशियन्सी वाढणार आहे आता मोदीजी देखील म्हणाले आपल्या भाषणात ही हजार गावं जी आहेत आतापर्यंत बळाव्या मोबाईलकडे होती

पर्यंत हे नेटवर्क पोहोचणार आहे त्यामुळे सुरक्षित दृष्टीने देखील या ठिकाणी या मोठी नेटवर्कचा फायदा होणार आहे आणि बी एस एन एल जे आहे ते आतापर्यंत या मोदीमुळे जगामध्ये आपला देश पाचव्या क्रमांकावर आहे पुढे देखील माहिती येईल आणखी त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि खऱ्या अर्थाने एक क्रांती या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल मोदीजींच आत्मनिर्भर भारत इकडे पाऊस जे आपण टाकतोय हे महासंघेकडे जातोय आणि अशा परिस्थितीमध्ये हे मोदी नेटवर्क आम्ही येणार आहे आणि म्हणूनच याच आम्ही स्वागत करतो संपूर्ण देशवासीय जे आहे त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम त्यांच्या यामध्ये झालेलं शेतकऱ्यांचं मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र इतर जिथं जिथं नुकसान झालं त्याच्यातून नुकसान आहे मराठवाड्यात खूप जास्त नुकसान झालेलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः आम्ही स्वतः जगा आणि स्वतः त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जिथं जिथं नुकसान झालं तिथं आम्ही पाहणी केली गोळ्याची माहिती आहे आणि नुकसान खोटं आहे संकट मोठं आहे अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या मानवत आणण्याचं काम सरकार करेल एका बळीराज्याच्या एका डोळ्यामध्ये असू आहे आणि ते असू दिसण्याचं काम करण्याची जबाबदारी सरकारची आहे त्यामुळे सरकार यामध्ये पूर्ण गंभीर आहे मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वजण ज्या बाबतीमध्ये एक विषय करण्याच्या बाबतीत नक्की घेऊन त्याला ज्यावेळेस अटी शक्ती ज्या आहेत ते आपल्याला शुद्ध कराव्या लागतील काही अधिकार ठेवावे लागतील परंतु शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याचं काम या ठिकाणी सरकारकडे देखील जेव्हा गृहमंत्री अमित शहा साहेब मुंबईत आले होते मुख्यमंत्री आले होते आम्ही दोघांनी त्यांना निवेदन केलं की संकट मोठं आहे आणि अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा संकट मोठं आलं तेव्हा तेव्हा केंद्राने मदतीचा हात दिलेला आहे आणि मग त्यांच्याकडे देखील आम्ही मदतीच्यासाठी मागणी केलेली आहे पत्र दिलेलं आहे हा देखील मुख्यमंत्री होता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भेटलेले आहेत त्यांनी देखील या ठिकाणी निवेदन केलेली आहे मला वाटतं राज्य सरकार जबाबदारी आहेच राज्य सरकार तिथेही हा दाखल का घेणार नाही परंतु केंद्र सरकार देखील मोदीजी देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिलेले आहे ज्या वेळेस दौरे केल्याशिवाय लोकांना अधिकाऱ्यांना घरात बसून कळत नाही वातावरण जावं लागतं देव्हा बळी वेगळते लोकांचे असतू दिसतात लोकांच्या लगा दिसतात परिस्थिती दिसते आणि त्यानंतर आपण ठरवत असतो की पुन्हा नुकसान किती आहे त्यामुळे त्या सर्व माग या परिस्थितीमध्ये कुठलंही राजकारण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा काळ आहे जी मदत तुम्ही करताना तुटपुंजी असल्याचं ठाकरेची पत्रकार परिषद चालू आहे स्वतः सगळे बघितले सरकार जी मदत करते ती तुटपुंजी आहे असा आरोप केला जातो तुमच्या मदत करण्याचं जी तात्काळ मदत देण्याचा आहे त्यामध्ये त्यामध्ये घराची झालेली फडचड हे तात्काळ दृष्टीसाठी पैसे त्यांना देतो आपण दे रोजगार उभं करण्यासाठी पैसे देतो आहे पशुधन वाहून गेले त्याला आपण पैसे देतो आहे शेतीचं जे नुकसान झालं आहे याला आपण वेगळा पंचनामे करतो आहे त्याचबरोबर शेती करून गेले वाहून गेले त्याला आपण पैसे देतो आणि नाही झाले त्याला पैसे देतो आणि एकंदरीत हे जे काही संकट जे मोठं आहे त्यावर आम्ही मंत्रिमंडळामध्ये

शेतकऱ्यांनी पैसे मिळाले पाहिजे हे अशी या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीचा फायदा होईल हे माध्यम या ठिकाणी सरकार अवलंबेल